लक्ष हे एल बी आपही काही ते बिदान जोजे ओ या युती सरकार विचार कोयो आणि ही लाडकी बहीण योजना ली येना आणि या लाडकी बहीण योजना जी गो सांभाळी सके हे तर एल एल सुद्धा आपही एरान जोजे त्यासाठी ही योजना तुम्ही हाटी चालू कोई. या योजना जी अर्थ आणि नियोजन खाता जो मंत्री है जो पैसा टाके तो आदरणीय शरद पवार साहेब या लाडकी बहिणी योजना अध्यक्ष मान अजित पवार साहेब, त्या अजित पवार साहेबाई या योजना अध्यक्ष मान कोयो आम्ही आम्ही कर्तव्य पुरो कोयो आणि त्यानंतर आज तुम्ही आम्हा मते मागा येणला हेता की आम्हान मते दा जी आम्ही काम आतो ते आम्ही समाजासाठी कोयो आम्ही मते मागासाठी आम्हा तुम्ही येणला हेता. देवा आशीर्वाद नी तुम्ही आशीर्वाद आम्हाला मिळा जोजे वीस तारखे देही यासाठी आम्हा तुम्ही येणला हेता. कालपर्यंत ही परिस्थिती आती की तुम्हा वे पैसा नाही आता आम्ही बावडी समजा एक दिवस बारे गयो एरी तर तुम्हा आखणारा तेल तिखो मिठो आम्हा केस नाही ली येणारा तो हो गोयलो हे दुकाना वेने उधारी कोईन ली येणारा टायमा ते दुकानवालो जर त्या दुकान बी बंद रह्यो तर आपा काही कोणारा. आज ती परिस्थिती नाही है. आज तुम्ही खातावे पैसा पडला हेता आज तुम्हा सक्षम जायले आहे. आजे तुम्ही खाता पैसा यानंतर तुम्हा पोहासाठी ड्रेस ली सकता हा, चापले ली सकता हा, त्याहान शाळेम जायनासाठी फाडके लिही सकता हा, त्याहान शाळेम जायना दप्तरे लिही सकता हा, वया पुस्तके तुम्हा लिही सकता हा. आणि आजे आम्हा येत हा प्रत्येक ठिकाणी जात हा, नोपराम जात हा, विसरवाडी जात हा, चिचपाडे जात हा, खांडबारे जात हा, अख्खा बाजाराम आम्ही माता भगिनीच गर्दी रहे तुम्हाच ओदारी फी ते हा कहा का तुम्ही खाताम ज्या पैसा येणले आहे पासे तुम्हा बी बाजार करा जाते हा. तुम्ही हाटी साडियो, तुम्ही हाटी ड्रेस, तुम्ही हाटी चापले बागडियो या ला हाटी तुम्हा जाते हा. या पैसा उपयोग खूप हारो है. आजे समजा गो मैं एक दो डायो माहू है तो बीमार है, आज तुम्हा त्या डाया माहा हाटी डॉक्टराही जाईन दवा दारू ली सकता हा, त्या गोळ्या औषध ली सकते हा. ते पैसा तुम्हा एक होता हा बिचारो दादो रानाम रह्यो किंवा एक दिवशी वराडाम गयो, एक दिवस नंदुरबार कामाहाटी गयो तर तुम्हा त्या वाट नाही जाणाऱ्या, तुम्ही तुम्ही काम खोई लेणाऱ्या. या पैसा उपयोग ओलो हरवणार आहे. कालपर्यंत आम्ही बावडी हो एक दिवस गयो आणि एकदम गावाराही गया तर तुम्हा काय असणार अरे गो मेते आयु काहीच नाही हे काही काय खावडे याहान.
डाळणी कोदे खावाडीन दवाडी दे. पण मा सारखो बहा ही गयो, लाडके बहिणी बहा ही गयो. अर भरत भाऊ येनो चला कुकडी लिया महा लिया रांदी खावाडा. त्या मोटनवाला बी लेणार ले रे बाबा तू पैसा लिले, लाडकी बहिणी पैसा मा खातावे पडला जाई. म्हणजे आज ती परिस्थिती बदलाई गेली. आजे तुम्ही खाताम पैसा येता तर तुम तुम्ही संसार तुम कोई सकता हा, तुम्ही परिवार चालाडी सकता हा. आजे आमे बाहा है, आमे बावडी है, त्याला तुम्हा तकलीफ नाही दी सकता हा. नाही तर हाकाळे उठ्या का तेल लेना है, तिखळ लेना है, हाबू लेना है, लावा पैसा. तो भी बिचारो हाकाळे उठे ले ले, तो भी कोलहक देणार हो. सोयाबीन वेचून तवे दाहूं, कपाशो वेचून तवे दाहूं, हाळ बात है तो जोडीला हूँ ये ना पैसा दाहूं तुम्हान. म्हणजे या परिस्थिती से आपा जीवन जोगी रोहिला. आता आज आम्ही बावडे हो बी सुखी है. त्या गोजवाल आत नाही जाई रोहिलो है, त्या पैसा है त्या खर्ची रोहिला है, ह्या पैसा बचत होई रोहिले है, એટલે बेने हा फायदो होई रोहिलो है या लाडकी बहिणी योजनेअंतर्गत. ही आम्हा तुम्हाला नागता. येणाऱ्या दिहाम वीस तारखे दिही मतदान कोण आहे ती व्यवस्थितरित्या औरांजोजे यासाठी आम्हा तुम्हाला विनंती करत हा. बाकी बाकी आगता हा की लाडकी बहिणी योजना हे त्या पैसा आम्हा दे रोहिला हेता त्या केसने देता हा, त्याही ती स्पष्टीकरण आखी देईना. काँग्रेसवाला देता है रे त्याही आखी देईना, केसने तुम्हा पैसा देता हा ती बी त्याही आखी देईना. एक जो है अपक्ष उभो है त्या आगला पाहला काहीच नाही तो आखे आई दाहू तो कहने दे गोजवा मैंने दे का कोण कहने दे ती बी त्याही आखना. जैके आम्हा आख्यो की त्या लाडकी बहिणी अध्यक्ष मान कोलो आता आम्ही या योजना तुम्ही लोक पोहोचाडना काम कोयो, कर्तव्य आम्ही पुरो कोयो, सरकार आम्ही है त्या सरकारा मैंने तुम्हाला त्या मिळवी देना. त्याही बी आखाल जोजे त्या सरकार आता तवे त्याही काही कोयो एका ते सरकारच नाही तो बी योजना वाटतो फिरे है कसं नाही वाट है तो का गो ने दे है का? अरे नाही रे तो डॉक्टर गावित साहेब भाजपा मंत्री है तो दे है तो वे वो दे है, वो फक्त टपाल्या काम को है, बीजो काहीच काम नाही है. या देणार कस नाही योजना ते आखा तुम्हा तुम्हा काय है काहीच नाही ते बी याहो अगो सर. आजे ज्या पद्धतीसे या नवापूर तालुका शिरीष दादो हे आमदार, शिरीष दादो हे आमदार मागचा पाच वर्ष नाईक साहेबा आणि त्या पाच वर्ष यांकी दह वर्ष जाया या दह वर्षाम नवापूर तालुकाम एक बी रस्तो हारो देखाडी दा रस्ता हा ठिकाणो नाही है, एक भी रस्ता ठिकाणो नाही है, गाव अंतर्गत नाही की या हायवे रस्ता तुम्हा येईला अख्ख्याच जागे वाट्या खराब आहे, रस्ता खराब आहे. पासे याई कोयो काय आजू तो बीजो दादो है त्यानंतर त्या आखी की ज्या पद्धतीसे नवापूर तालुका विकास होरा तुझे ती यो नाही दहो वरहा एका आमदाराल दरवर्षी पाच कोटी रुपया त्या आमदार निधी मैंने काम करा मिळे है. दह वर्ष जाया पन्नास कोटी रुपया हे पन्नास कोटी रुपया या पन्नास कोटी रुपया शिरीष दादा हिसाब देखाडा जोजे केच गोया या ओला पैसा त्या जर प्रत्येक ग्रामपंचायतील वीस वीस लाख बी देतो ना दादा आम्हान कार्यकर्ता नाही सापडता. आज आम्हान कार्यकर्ता नाही सापडता पण काय कोई दुर्दैव है शिरीष दादो त्या अखा सरपंच हान गोवा दवाड है. अरे गोवा दवाडापेक्षा त्या कामे बामे देतो आबा तर आज त्या गावात काही ते बी विकास होतो. पण काही नाही फक्त काँग्रेस काँग्रेस तरीके निवडी येईना गंमत आहे ना त्याला मालूम है काँग्रेस आली लोक मते देणार आहे पासे आपे मजा कोणा त्यांकी नाही है काँग्रेस तरीके मतदान कोया हरी गोट है. पण विचार ते को माहो हारो है का काय है आपण बी विचार करा पडणार है. जो माहो हारो एरी काम करतो एरी त्याला निवडी दा तो आपे समाजा लढतो एरी समाजा हाटी काम करतो एरी त्या रे आपण राम पडणार आहे. आखे आरक्षण होणार आहे आम्ही आजू आजू लिहिये ना त्या आरक्षण बदलणार आहे ही कोणार आहे धनगर आरक्षण ही कोणार आहे. अरे पासे ती प्रणिती शिंदे तुम्ही खासदार हे ने काँग्रेसा ती बी धनगर आरक्षणा जागावे जाईन बोटले आधी पासे तुम्हाला ती का नाही आखी रोयला येता काँग्रेसवाला आखाने ती बी गोट आखाने हा तुम्ही बी ती गोट आखा की या काँग्रेसवाला काय कहता हा त्या आरक्षण बदलना साधी गोष्ट नाही है. जी संविधान बदलना है ती साधी गोष्ट नाही है. आज हे देशात जी संविधान चालू है ती कादा आबहा आबह होको नाही बदली सके ती है ती त्यांचीच रोणार आहे. पण ही मते मिळवा हाटी आपे लोकांना ठोकता हा नाही या लोकांनी आपण मते दान होते. अरे बाबा पहिला तुम्हा काम ते का पासे लोक भी तुम्ही अरे रोय फक्त संविधान संविधान आरक्षण नाही आरक्षण या यावे तुम्हा मते मा मागा आम्ही विनंती है तुम्हा कामे कोई देखाडा तुम्हा कामे कोई दे नाही रे तर लोकांना नाखा तुम्हा एक दिही सुद्धा आपे आमदार एक दिही सुद्धा आपे आमदार त्या विधान भवनावर एक शब्द नाही बोललो आहे समाजाबद्दल. पासे त्याला निवडी देना का काँग्रेस तरीके हा लोकांवे अन्याय अत्याचार हो है त्या ऐसे या लोकसभा तयार नाही है. मुंबई लोक पोहोचतच नाही दहीसरा हिने फिरी येत हा हे बी तर इथं तुम्हा वाही हा काय चालू आहे आज आम्हा पेसा कायदा संदर्भात आम्हा नंदुरबाराम आम्हा अठ्ठावीस जून हिने धरणे आंदोलन कोई पंचवीस सव्वीस दिहे आम्हा आता मोठा ही सेंट्रल किचन बंद वर होते डीबीटी बंद वर होते जे आदिवासी बोगस आदिवासी हे त्या काढा होते.
या वैद्यकीय महाविद्यालयात आपे खाजा नाईका नाव दान होते जी नऊ ऑगस्ट आहे, त्या नऊ ऑगस्टातही या पूर्ण महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी वरान होते. या आम्ही मागण्या त्या त्यासाठी आम्हा वीस मागण्या लिहिन आम्हा ता नंदुरबार बोटला आता पण एक बी ता नाही येनो. आदिवासी समाजा या अख्ताने एक बी आदिवासी समाजा नाही येनो ना डॉक्टर गावित साहेब येनो तो ही ते जिल्हा नियोजन कमिटी मीटिंग आटी डॉक्टर गावित साहेब नाही येनो, शरद दादो नाही येनो, शिरीष दादो नाही येनो. हा समाजासाठी गोवाल पाडवी साहेब येनो, केसी पाडवी साहेब येनो, पद्माकर वळवी साहेब येनो, रतनदादा पाडवी येनो, आम्ही पालकमंत्री आदरणीय अनिल दादा पाटील साहेब येनो, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे साहेब येनो. पण या बाकी कादा जना येना कहा नाही येना या आई का काय काय भाजपा दुकान लीन बोटलो होतो का? अरे आई आदिवासी समाजाता बोटलो होतो, आदिवासी समाजा प्रतिनिधिता बोटलो होतो. यहाँ काय समाजा पडली है? यहाँ फक्त मोठा राजकारण कोण होय, समाजा राजकारण नाही कोण होय. आम्हा तो दी त्या ठिकाणी मोठा ती बातमी ना नाशिका लोक गोई नाशिक विभाग आहे यही ती आखो आंदोलन कोयो तो आंदोलना स्वरूप ती मुंबई लोक गयो. मुंबई आपे आदिवासी समाजा रक्षक नरहरी झिरवळ साहेब जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा या विधानसभा उपाध्यक्ष है तो दुसरा मधला ने तुटी पड्यो समाजा हटी पेसा कायदा हटी तो वे आपे लोकांन त्या स महिना आणि अकरा महिना ऑर्डरी मिळ्या आपे समाजा पोहान ऑर्डरी मिळ्या. ही आम्ही सुरुवात कोई ही समाजा हटी है, आम्ही उपकार नाही कोई समाजावे, आम्ही समाजा काम कोलो है, समाजा हटी रोणार आहे, समाजा जी जी अडचणी है या हटी आम्हा काम कोणारा जुवान हेता. आणि या अक्ता हा आम्ही काही कोयो. अरे ही आम्हा समाजासाठी कोई रोयला आहे बाबा आम्ही कोयो त्या लिदे आपे ज्या पोहा डीएड बीएड जायला आता सुशिक्षित बेरोजगार आता यान सौ महिना अकरा महिना ही जाई श्री दादो तो वे केस आतो. हा अरे तो या मतदारसंघात मोते मागे फिरे पण त्याला समाजा नाही पडले आते. तुम्हाला मालूम मेरी तो आमच्या पाडवी अक्कल कुवाने है जेमतेम बोल है जेमतेम बोल है ते भी त्या विधानसभा विधान परिषदेत तो बोले है आपे बाजू मांडे है. पण एक दिही श्री दादा एक क्लिप देखाडी दा आई हाकारणे फार्म मागे लिहिला हूँ एक सुद्धा एक सुद्धा आवाज ते आपे विधानसभेत नाही कळलो है. आणि तो आखे तो काँग्रेसचा आमदार. अरे तू काँग्रेसचा आमदार लोकांनी तुला निवडी दिलो है तर समाजा बाजूट ते मांडता ना आरक्षणा बाबतीत ते बोलता, धनगर आरक्षणा बाबतीत ते बोल. अरे आम्हा गुन्हा दाखल झालो है, आज भी गुन्हा दाखल है. मा जो फॉर्म है ना मैं फॉर्म बोलो है तो चेक कोयला ऑनलाईन त्यावेळी मावे तीनशे त्रेपन्न भी दाखल है. आई नाही बी यू तीनशे त्रेपन्न बी नाही बी समाज मारी है, समाजासाठी आम्हा जीव बी दान तयार है, आम्हा रस्ता रोको कोयो. अरे एक दिही ते येता बाबा बेनीजा शरद दादो येतो श्री दादो येतो काही नाही आहे ना. फक्त आम्हाने ना बस बीजो काही काम नाही है. गो में भानगड्या लागवी दे ना ही शिरीष दादा काम है. मा बेनी बहान त्याही त्या अरे लिहिले दो लालूच दिन तो एक राजेशाल लिहिले दो आणि एक नंदू दादाल त्याही लिहिले दो. गो में फोडता हा तुम्हा. अरे हे की मा को हा राजकारण को जी है ती व्यवस्थित को तुम्हा. तुम्हा काय कोणार आहे, आम्हा काय कोणार आहे ती आखा. हा तो राजेशा पोहो मा से हानो है तो राजेश आणि त्या बाबो लागू त्या आकाशा आणि तो मान ठोक आखे है, बांड आखे है. अरे ही संस्कृती नाही है रा श्री दादा काँग्रेसा हुदराव त्याहन वाही. तो एक आजू है तो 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 आजू एक है त्या आभा त्याला पत्तो नाही है तो मान गाळी दे त्या आभा पत्तो त्याला नाही है तो मान गाळी दे शिरी दादो टाळे वाजवे. अरे तो साकलो आज मान गाळी दे मा आभाल गाळी दे आकाळ उठीन तो आभाल बी तो गाळी दी नेरा तो तवे तू काय कोयले है, तवे तू काय कोयले नारो है. अरे या नवापूर तालुका हाटी मा बाई तुम्ही नवदा त्याला निवडी देनो हे माता येईल तुम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष कोयस या बागामेने निवडी देनो. आज त्या बिचारा देवा गो जाता रोया त्याहन ओगा सोडी नाही रोयला है त्याहन ओगा गाळी देता. काय आखे यहाँ यहाँ का संस्कृती है काही? अरे काय है तुम्हें विचार काय है ती आखा, आमे विचार काय है ती आमा आखणारा. तुम्हाही काय कोलो है ती तुम आखा, माही काय कोलो है ती आई आखणारो है. तुम्हा त्या पोहान काय ते बी लालूच देता हा पाजी देता हा न आमे हुमूर बोला लावता हा. अरे आम्हा जर दादागिरी से जर काही कोयरी नवापूर तालुका में आखी दे एक बी दा की भरता एक दादागिरी कोली है का भरता पोहाई दादागिरी कोली है. अरे आम्हा नम्र हेता, आम्हा आज बी समाजात कधी बी आम्हा वाकीर नमस्कार कोता मानपान देता. शरद दादाल बी आखी दाहून शिरीष दादाल बी आखी दाहून यही माँ जो सत्कार जायो ने जा माँ माता भगिनी सत्कार कोयो ने ये हमें इज्जत है, ये हमें इज्जत है, ये माँ आबाही मानी काढलो है. आमा वाईट नजरी वाला नहीं हेता. समाज जा है का नजर कोढ़ी है कु काई को है, हमें ती नजर नहीं है तो हमें व्यवहार नहीं है, ती हमें संस्कृती नहीं है. आमा समाजासाठी जीवनारा लोक है, समाजासाठी मोई जाऊं पेन या खोट्या गोठ्या नाही कोणारा. आज तुम्हा आमे परिवाराला उभो कोई देता आणि आमे विरुद्धाम बोला लावता हा आणि टाळो टिपता हा. अरे ही सोडीदा राजकारण, ही चुकीचं राजकारण है. तो बिचारा नाईक साहेब जीवतो है त्याला जर देखाई नाही तो रोडी दी रहा त्या हे की राजकारण नाही कोयले है त्या नाईक साहेब आहे साहेब हारो माहो है. आम्हा आज भी त्याला नेता मानता हा, पण तुम्ही त्या संस्कार चुकीचा हेता, तुम्हा वाईट मार्गाला लागला हेता. समाजासाठी काम कोणी आमदार काय कोई सके आई तुम्हा नाखू नये. आमदारा काम काय रोहे, आमदार ही आम सभा ली सके है, जर तीन महिना आमदार तीन महिना से आम आम सभा ली सके, जही की तुम्ही ग्राम सभा रहे ने तेंके आमदार आम सभा ली सके है ना. शिरीष दादा ले दी ना शरद दादा आजपर्यंत ले दी. त्या आम सभे आखा अधिकारी गोठला होता है, आखी जनता रोहे, जनता प्रश्नता निघी सकता है. रेशन कार्ड हाटी आपण पैसा लागता का दो हजार रुपया मागे, पंधरा सौ रुपया मागे, बेन हो मागे, पाच हो मागे. रेशन कार्ड फुकटा मिळे है. तहसीलदार लाखे ते तहसीलदार त्या पुरवठा अधिकारी लाखे ती तर रेशन कार्ड फुकटा मिळे. अरे गरीबाला अनाज दर महिन्याला मिळे, फुकटा त्या बिचारा गरीबाला अनाज मिळे. पण त्या हाटी सुद्धा शिरी दादा कधी मीटिंग नाही लेदी, कादा हाटी फोन नाही कोय. अरे जाती दाखला हाटी फिरा पडे, जाती दाखलो नाही मिळे, कोलो तकलीफ मिळे कोली. प्रत्येक महाल योजना हाटी प्रत्येक महाल योजना हाटी जाती दाखलो लागे. शाळेम ज्या पोह्य जाती हरी त्याहान पहा जाता हरी शाळेम त्याहान सुद्धा जाती दाखलो लागे. जाती दाखलो लागा हाटी कोली तकलीफ हो है. अरे तुम्हा कॅम्प थवी देता आमदार साहेब आम सभा लेता गो डी टाखान जाती दाखलो मिळ जाता. पण आपे आमदार आमदार काँग्रेस आमदार त्याला ती काम नाही पोटे, फक्त आम्हाला निवडी देईना बस ओच काम आहे. अरे खातेफोड नाही कोई, खातेफोड करा हाटी पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपया तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपया दाम पडता. तहसीलदार साहेबाला आखी दे तलाठी आणि तो सर्कलाल बोहात कोई दे बेन मिनिटाम त्या ठिकाणी तुम्ही निकाल होई जाई, एक रुपया तुम्हाला नाही लागे. पण ही कोणा दमक जोजे, ही कोणा ताकद जोजे, ही कोणा कुवत जोजे, ही काहीच नाही है. फक्त आणि फक्त ऐशो आराम कोणा बस, या पलीकडे काहीच नाही. अरे लोक हा सेवा होता तर आम्हाला बी मालूम पडतो की तुम्ही समाजात सेवा कोणी है. जर श्री दादो खरंच काम करतो ना, मा सुद्धा हिंमत नाही होती की त्या होमूर उभं होतो. पासष्ट हजार मते ही काँग्रेसाला या नवापूर तालुका मैंने मिळली है, ते भी आम्हा उभा है. तर कहा की आम्हाला मालूम है ती परिस्थिती अलग आती, विधान लोकसभे परिस्थिती अलग आती आणि विधानसभा परिस्थिती अलग है. हुवी रोयला आतो रावो जो लोकसभे इलेक्शन आतो ने राती हुवी रोयला आतो, लोक कहे कहे फिरत ती लोकांना मालूम. आम्ही काय आखना या गोठ्या ज्या पद्धतीसे आमदार तरीके एक भी आमदार निधी आपे लोक पोहोचाडली नाही, फक्त लाईटे बहुत खोल्या आहे त्या मोदारी कमिशन मिळे त्या शिरीदादा त्या लिधे तो काम तो है. बाकी सर्वसामान्य हा रस्ता हा पडली नाही है. आणि तुम्हाला नाखू ज्या लोक हा व्हॅलिडिटी काढा जाता हा ने व्हॅलिडिटी हाटी सुद्धा तकलीफ हो है. व्हॅलिडिटी काढा जर गोया ने तर त्या आपण पन्नास वर्षा साठ वर्षा पुरावे होता हा. अरे आपे डायम आहे तो वे नाही हिकलेरी साहेब नाही गोयलेरी तर त्या केसने ली येणारा ती एल सी पुरावली येणारा शाळे दाखलो पुरावली येणारा काही नाही. पण आमदार साहेब आखी दे कलेक्टर ही जात पडतानी वाला हादिले तर ता ती मीटिंग होई सके त्या बिचाराहन व्हॅलिडिटी मिळी सके है. कोला लोकांन व्हॅलिडिटी नाही मिळी रोयली है, लोक फिरी रोयला हेता. पण ई काम आमदार साहेब नाही कोई. तो मान आखू तुम्हें मैंने भी बचत गट वाले है रे, है का नहीं ताई? हाँ, बचत गट वाला हा मीटिंग ला जोजे जो लीड बैंक के मैनेजर है त्या मॅनेजराला हादीन या बचत गट वालीहीन बचत गटासाठी अर्थसहाय्य मिळविता जोजे, ह्यान कर्ज मिळविता जोजे, ही आमदार साहेबा बी काम रहे. पण एकदा ही मीटिंग लेदी का आमदार साहेब? काही नाही लेदी. असे काय कोणार आहे? हा, आमदार तरीके तुम्ही काय कोलो हे तिथे आम्हा नाखा एक सुद्धा आमसभा आजपर्यंत नाही जाई. ते बी आपा काँग्रेस काँग्रेस तरीके जर निवडी दाहू तर केस ते बी चुकीचं होणार आहे. आम्ही हे ते फिता नवापूर तालुका में कोला सरपंच हेता ते अरे एका बी सरपंच काम नाही कोलो है, ही बी काही नाही काम कोलो है, करंजी बी काही नाही काम कोलो है. तो बिचारो आरसी दादो बी काय आखी तो बी ठाकोज है. शेवटी काँग्रेस आहे त्या लिधे जी जाय ती जा अंदा बाबा काय कोय पे निवडी दाहू हेंकी नाही चाले. शेवटी विकास कोण आहे रे कादाल ते बी आपण दरा पडी तो आपे समाजा विकासच बी नाही तर काँग्रेस काँग्रेस तरीके देऊ हूं तर नाही चाले. या मान आखता हा की हेडा को पक्ष बदले आखे हा बदलू हो आई आई समाजासाठी को समाज मा होदरा जोजे समाजाला हारी रीते आगला विकास करा हाटी आई हे ते धडपड कोई रोइलो हे नाही केस तभी हारी जाडा सावडी सावडी मिळी तर त्या झाडा सावडी तोळे आई मा लोकांना आसरो दाहू मा लोकां सेवा कहूँ का मा भाई बी ओला वर्ष सेवा कोई आम्ही बिचारो देवा को जातो रोय आई बी का बरसे हो आई फक्त तुम्ही बरसे हे हे बी तुम्हाला आखी दाहू. येणाऱ्या देहाम येणाऱ्या देहाम हारा देही आपे येणार आहे देवा आशीर्वादासे हे बी तुम्हाला आखी दाहू. असे या केच जाई जो शिरीष दादो आखे की या भरताल आम्ही लाडकी बहीण ईद कोई रोईली हे आखे ओला देही केस होतलो आता आखे सगळी बहिणील ते विहराई गयो आखे आखू मा बोया आज भी हेरा बाबा इतिहास सेवा को हूँ पण तू एने तो जीवतो तो आबोहो है आज भी तो बिचारो भजिया का तो फिर है नाईक साहेब नोपरा पण एकदा देही शिरीष दादो ने आखे एकदा देही शिरीष दादो ने आखे की आबा चाल मा गो चाल आई तुल खावाड हूँ डाळणी कोदे खावाड हूँ बाखेन पोळी खावाड हूँ बाजी खावाड हूँ एक ही कधीही नाही आखे. या मा संस्कार नाही है मा संस्कार ज्या है आज भी मा आबहा गो है त्या गो में आई रहूं रोज त्या पागे पडू तवेच गो मैंने निघू बाकी लोकांना मालूम है मा जातुलहान त्या गो येता त्यान मालूम है. या मा संस्कार हेता आणि या संस्कार नाही विहरानारो है. नाईक साहेबाई त्या शिरीष दादाला गो बांधी दिलो है तीन तीन चार चार वर्ष आई आभाल बी मिळा नाही जायलो आणि तो मान ही काढी रोयलो है मा संस्कार काय है. अरे जय मान जन्म देनलो आज बी माई त्या समाधी ही जाऊन रोज त्या पागे पडून तो आई निघू ही मा संस्कार हेता.
आणि तुम्हा आज तुम्ही गोऱ्यान विराय चाल्या. अरे तुम्ही गोने परिस्थिती काय आहे ती या बाबा पासे मान जा. हा तु, तुम्ही गो परिवार काय आहे ती तुम्हा यान पासे मान जा. आई कादाबद्दल टीका टिप्पणी नाही को, पण जर तुम्हा जर मान जर राखता रे तर ही चुकीचं आहे. हा पहिले तुम्हा हिका पासे मान हिकाडा. आज मा बी संस्कार त्याच आहे. आई आई धार्मिकता तुम्ही कोता खूप आगलो है. एक बी समाजा माहू आखी दे ने की भरताई देवळाहाटी मदत नाही कोली हे, भरताई मंदिराहाटी नाही मदत कोली, चलो आम्ही ने राजकारण सोडी दी है. आई ही समाजा ही सेवा को हो जोलो माँ से उजवे तोला ही सेवा को हूँ, फुल नाही फुला पाकळी दाहूँ. ही पाळक साहेब बोटला आहे त्या बी आखी दे भरत तो एक ही मदत नाही कोई रे तर आम्ही ओ स्टेज सोडून निघी जाई आई. हा साहेब मा सेवा आहे का नाही, समाजासाठी सेवा आहे का नाही? आम्हा सेवा समाजासाठी सेवा को आम्हा उपकार नाही कोजे, ही समाजा कर्तव्य है. जो देहे उचल्यो देहे तो आम्हा देता हा, नाही तर आम्हा केस नाही देणार आहे. जीवन देणारो परमेश्वर आहे, त्या परमेश्वराही जीवन देणं म्हणून आम्हा बी काही ते बी दीर होईल आहे, नाही तर आम्हा हवे काय खाली येल्ला आहे खाली हात जाईना आहे, पाच बाय पाच याम जाईना आहे, प्रत्येक महाल प्रॉपर्टी थोडी क्लीन जाईना आहे. पण ज्या समाजात जन्मला आहे त्या समाजात सेवा कोण आपे परम कर्तव्य आहे. शिरीष दादो आखे आश्वासन दे शिरीष दादो, अरे ही पाटी है ओ बाळू वकील आम्ही मा हुंबूर बोलयो त्या पाटी त्या चर्चा ठिकाणी मोजकियो बेन वर्ष जायो तो मोजक्यो नाही जायो आमदार निधी मैंने कोई दाहो आखे. एक दी तो सय्यद पाळक मा ही येनो आणि आखे साहेब आम्ही मोजक्यो खराब जायलो हे, अरे मोजक्यो नाही बोहात कहलो हे आखरा आहे जिल्हा परिषद जिल्हा परिषद दाल माही फोन कोई म्हटलं का रे आमदार निधीमधनं झालेलं आहे साहेब, काय झालं त्याचं? म्हणे साहेब त्याचं पत्रच आलेलं नाही तर कुठून मिळणार म्हणे. पासे माहिती त्या जय बोर कोलो त्या कावड्याला होते साहेब आखे पत्रच नाही तरी मी बोर करून दिला, माझे पैसे बाकी आहे म्हणे, दोन वर्ष झाले. पाळ त्या पाळक साहेबाला आखू सय्यद साहेबाला आखू हिले हे की आखी रोयला हे काय कोजे आखू नाही राखे त्या आखे बेंदी हम तो ही मुश्किल जाय आखे आम्ही येणो का नाही येणो त्याहनच मालूम. देवा बाबतीत मी या खोटो बोलता हा. परत हे आई भादवड आतो भादवडाम त्या लोक आखेत यही बात हो हनुमाना मंदिर का राम मंदिर काय ते बी बांधणार आतो टिकम ठोकी गोय तो दृह गोय आखे आजू लोक नाही येल्लो हे आखे या ते काम आमे नाही है जे आश्वासन है ती ते पूरा करान जोजे. आमे कोता तुम्हारे सत्ता है तुम्हारी काय कोई अरे आमदार रोई ने पर्यटन विकास मैंने यात्रा स्थळा मैंने अख्खा आपे नवापूर तालुका ज्या चर्च एरी आणि ज्या मंदिर एरी त्याहान उदरावासाठी त्या पैसा मिळू शकता. पंचवीस पंधरा महिने योजना हे नाविन्यपूर्णा महिने पैसा मिळे पण आजपर्यंत नाही कोई फक्त काँग्रेस बस मान काँग्रेस हवे निवडीदा. अरे पण समाजा बी ते सेवा को आई तुम्हाला नाखू तुम्ही सात रोई उसले आशीर्वाद रोयो ने प्रत्येक गावाम ग्रामपंचायत कार्यालय रोई प्रत्येक गावाम माझ्या माता भगिनी बोटल्या हे ने यहान ब जी बचत गटवाल्या बोया आहे ने यहाँ आजपर्यंत बोहना जागो नाही. यहाँ हाटी आम्हा बचत गट कार्यालय उभं करणार आहे. जी पंचवीस पंधरा योजने मेने होई सके तुम्ही स्वतंत्र ऑफिस त्या ठिकाणी होई सकणार आहे. बचत गटवाला आम्हा लीन त्या लीड बँकेवाले अरे चर्चा होईन तुम्हाला आजू आम्हा निधी काही की मिळे, तुम्हाला आजू काही की पैसा मिळे, तुम्हाला आजू काही की उद्योगधंदा वाढ उजवी यासाठी आम्हा मदत करणार आहे, प्रयत्न करणार या विचार राहून जोजे. पण तुम्हाला ते विचारूच नाही. तुम्हा फक्त भानगड्या लावणा काम कोता, गहू फोडणा काम कोता, घर फोड्या येता या ह्या पेने सावधान रोजा. आज आम्ही गहू फोडी टाक्यो हाका उठीन तुम्ही ही बी यहान फक्त आणि फक्त मोठा गरज आहे. आम्ही शरद दादो टाइम होतो गयो ने कलो टाइम बाकी है, द, दहा मिनिट बाकी है. शरद दादो आखे योजना वाटू योजना वाटू, त्या योजना त्या काही गो नाही है. त्या योजना ज्या आहे त्या सरकारी है, सरकार दी रोयलो है, भाजपा सरकार है, राष्ट्रवादी सरकार है, शिवसेना सरकार है, ताने दी रोयलो है. आणि ज्या बी दी रोयलो है ने बाबा त्या जर गावड्या तू जर लोकांना गावाम देतो ने तर आम्हा बी मानता हा काही ते बी दी रोयलो है. अरे ती केस ते बी लक्ष्मी खेडा हा दिली आहे आणि गुजराताम केस ते बी लोकांना शेतकऱ्यांना लीज आहे ता. अरे देणार रे ही दुकान लावा ने तुम्हा. हा गावड्या ही नोपराम बी दुकान आहे, विसरवाडी है, खांडबार आहे, चिचपाड आहे, ता लोकांना दवाडा ने फक्त कमिशन गावड्या मोई जाते. हा अरे का, कालेच ओ जाला सेटाई मान फोन कोयो जामन जिराम एका तेही बिचारी गावडी मोई गई वाईट वाटे मान. माही त्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला वळवी साहेबाला फोन लावेन त्या लाख्यो की साहेब ही काय हे ले आखो तो आखे साहेब ह्या अजून विमो नाही जायलो हे, विमो नाही जायलो हे मोहिना अंदर ती मोई गई. विचार को ती बिचारी बावीस हजार पाचशे रुपया बोला आता गोयाने बिचारी पैसा बोनारा केस येता या पण या हा दलाली खायले ती नाही या ते मोठा गोया ती बिचारी गरीब गरीब रही गई. योजना दा हरी योजना दा आम्हा बी आखू सरसकट आखान योजना दा आम्हा बी आखू समाजासाठी काम कोता फक्त मोई येईन त्या देता हा फक्त मोठा राजकारण कोता हा समाजा राजकारण नाही कोता. आम्हाही जी काम कोयो अख्ख्या लाडकी बहीण योजना हटी सरसकट सरसकट आखा खाता पैसा टाकी देना ती काम है, ती समाजासाठी काम कोवा तर आम्हा बी आखणारा की हे बरोबर आहे. पण ही फक्त मोठा हाटी राजकारण कोता. आम्ही या मावचार पोट्टाम त्या भजनी साहित्य वाटी रोहिला आहे. अरे डोड डोड बेन बेन लाखाते हे ॲक्टो पॅड बी है तो कॅशिओ बी है पॅन्जो बी है, यहाँ काय मालूम या कधी फिरलाच नाही हेता आणि त्या बी ती ती वायर निघीच आहे तो डोलको फुटीच आहे. अरे नाही रे बाबा दे नाही रे ते हारी वस्तू दा तर आम्ही बी लोक नाव काढी.
આજે आम्हा सक्षम हेता, सक्षम हेता, देवळ्या व्यवस्थित है, ज्या महाराज लोक है त्या भी व्यवस्थित है, त्या भी कोहाच गोठी अडचण नाही है. कारखाना भी विषय आखो, पच्चीस वर्ष कारखानो शिरीष दादा चाल चालाड्यो, गहाणे थोवी देनो तो सोडवा हाटी ई इलेक्शन लागव्यो. नव्वद कोटी रुपया कर्ज है. डॉक्टर गावित हिना गावित साहेबा ही गयो त्या पागे पड्यो, त्या नाखू आमान मदत को त्या बी मा उपयोग कोई लेदो पण मदत नाही कोई. शरद दादा आखियो की भरताल मा मदत को हा, भरताल मदत को हा, तो भरत आजू माती जाई वो आपहान सापडे नाही, वो आमदार बोलणी जाई, त्यासाठी वो कारखानो बी रोखडलो है. तो शिरी दादो आणि तो सावंत बेनी गोवंदे हेता, तो शिरी दादो त्या लाखे तू चालू मा को है, चालू को है, तर भरता वोट पडी जाई, भरत निवडाई, त्यासाठी कारखानो बंद है.